अहो लय भारी, लय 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 भारी.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. ओम साईराम. रेडी करायची सुरुवात? वहिनी, अरे भाभी, आता त्यांना हिंदीत सांगावं लागणार. समजे
मैं जब आप बोलोगे कलर तो इस तरफ,
एक मिनिट. मोनिका ताईंना अश्विन ताई सांगतो हिंदी. आता तुम्ही या बाजूला. हा, तळ्यात म्हणल्यावर हा,
this side, and लड़त whatever इसके अपोजिट जो है वो दिस तरफ.
और खळ्यात
शायरी.
तळ्यात बोलने के बाद पुढे उडी मारने का, मळ्यात बोलने के बाद माग उडी मारने का, और खळ्यात बोलो तो खाली जाने का. आई समज में? वहिनी सांगा एकदा त्यांना.
तळ्यात म्हणजे आगे.
आता बाई ते हिंदी आहे ना, सांगणारी मराठी सांगते. वहिनी राहू द्या, सोनूची मम्मी शांत बसा. त्या बिचाराला येत नाही मराठी, तुम्ही मराठी सांगता तळ्यात म्हणजे पुढं. ओके रेडी? मी गेम सांगतो पुन्हा एकदा. तळ्यात म्हटलं की मळ्यात, चुकलं की आई बा समज. रेडी करू सुरुवात? गणपती बाप्पा. चलो ओम साईराम. रेडी माऊली? बघूयात कोण फायनलला जात आहे. रेडी? तळ्यात, व्हेरी गुड. वहिनी दोन्ही पाय एकदाच टाकायचे, मागे पुढे नाही टाकायचे. ओके मळ्यात, वहिनी ते खाली सोडा, छान नाही वाटत ते. कसं शूटिंग मध्ये दिसतात ते असं धरून उभा फोटो काढला तर कसं वाटतं ते नाही पडत. रेडी? तळ्यात बरोबर, मळ्यात एकदम बरोबर. रेडी? मळ्यात इकडे वजन कमी करा किंवा वाढवा, ह्यांना विचारा खाली जात गेले. हो गेले, तुम्ही सुद्धा गेले.
इथे नका उभं राहू.
वहिनी का भंगारवाला पुढे जमा नाही, त्यांनी दीड लाख रुपये मला मी याच्यासाठी जमा केलेले आहे. ओके, हे तळ्यात हे मळ्यात हे विसरू नका. आता मी ज्यांच्या बाजूला उभं राहील ना त्यांच्याकडे विशेष लक्ष द्या. रेडी? साईराम. तळ्यात बरोबर, मळ्यात बरोबर, तळ्यात बरोबर. तुम्ही कुठून आले?
सुसगाव.
प्रभाग सुसगाव पर्यंत आहे. कसं काय इकडे कुठं बघितलं?
तुमचा शो बघून इंस्टाग्रामवर.
म्हणजे इंस्टाग्रामची जाहिरात बघून सुसगाव कार्यक्रमाला आले. बाई तुम्ही
शिरूर.
इकडे अ ते सचिन भाऊ, तुम्हाला राज्यस्तरीय तिकीट मिळते का बाबा? प्रभागाचं सोडून द्या. अहो शिरूरवर काय संबंध आहे? तो बाबा का जिल्हा परिषदला इच्छुक आहे का? तुम्ही शिरूरवर, तुम्ही कुठं बघितलं?
कोणाच्या?
तुमच्या.
मी ताईंना सांगू इच्छितो, मला इन्स्टाला सोळा मिलियन लोक व्हिडिओज पाहतात माझे आणि युट्यूबला साडेआठ लाख व्ह्युअर्स आहेत आणि व्ह्युअर्स मला वाटतं काहीतरी अडुसष्ट करोड व्ह्युअर्स आहेत माझे युट्यूबचे. एखादी पोस्ट टाकली की लगेच. मग तुम्ही शिरूरला जाहिरात बघून शिरूर कार्यक्रमाला आले.
हो.
तुम्ही अजून कोण बाहेरून आलेलं इकडे?
गाव.
अच्छा, दोघीच आहेत का? बऱ्याच जण वाटतं ते पण सांगत नाहीयेत. असू दे, आता तुमचा कार्यक्रम वाजवतो. रेडी? मळ्यात गुड्डू की मम्मी आप आउट हो गए, जाओ. त्या बिचारीला सांगत होती, ती बिचारी राहिली, तुम्ही आउट झाले. असू दे, असू दे. यांच्याकडे, सॉरी, यांच्याकडे लक्ष नाही ना, आउट करून दाखवतो मी. साईराम. रेडी? तळ्यात, बरोबर. मळ्यात, तळ्यात. पण माऊली, तुमचं खरंच कौतुक आहे, एवढं दुरून खास कार्यक्रमाला आले, मनापासून आभार. रेडी? तळ्यात, चल रेडी. मळ्यात, मळ्यात. क्या हुआ?
Only one time.
दूसरा वाला पैर के पंडित जी को पूछ के डालने वाले हैं सब. क्या करो, इनका वन है, दोनों भी ढलाएंगे अपन. चलो रेडी? तळ्यात. अच्छा, आप कहाँ से हो बेसिकली?
झारखंड,
झारखंड. तो कहाँ पे रहते हो यहाँ पे?
बैंगलोर.
मैं इधर क्या तुम स्पेशल वीजा निकाल के आए क्या?
My sister, मेरी बहन यहाँ रहती है बहुत साल से, तो मैं उनसे मिलने आई.
अच्छा अच्छा, मिलने आए थे और हमें तकलीफ देने इधर ऐसे टाइम लगा. अरे डेंजर कार्यक्रम आहे यांचा हो. त्यांना घालू आता. रेडी? तळ्यात या. तुम्ही जा ना वहिनी, तुम्ही गेला. वहिनी, माझी इच्छा होती वजन कमी करून पाठवायची आज. सर काय इकडे हळूहळू. वा, येस. कसे आहात आपण?
मजेत.
येस. आणि ते कसे आहेत?
मजेत.
तर मी ज्यांच्या ज्यांच्या बाजूला जातो त्यांच्याकडे विशेष लक्ष ठेवा. ब- लग्न कधी झालं?
दोन हजार सतरा.
सतरामध्ये. आणि त्यांचं?
सेमच ना.
अहो, त्यांचं विचारलं, त्यांचं. तुमची मैत्रीण आहे ना? बरं आहे सगळं?
हो.
येस. लक्ष ठेवा या दोघींकडे. रेडी वहिनी? तळ्या बसून घ्या. इकडे हळूहळू. वा वा. लक्ष द्या यांच्याकडे. रेडी? मळ्या, तळ्या, तळ्या. वॉशिंग पावडर निरमा, दूध सी सफेदी, सबकी पसंद. निरमा कापड व्हायला लागतो का बिचारीला? येस. करू सुरुवात. आता तुम्ही जात आहे. ओके. मळ्यात, तळ्यात. पण तुम्ही छान गायलं बरं का. रेडी? तळ्यात. कांबळे वहिनी. हा, रेडी? मळ्यात, मळ्यात.
जान ना पहचान मैं तेरा मेहमान. रेडी? तळ्यात मळ्यात गेले, असंच खाली जात. एक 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 आता आपण खाली खाली पाठवूया. असं का इकडे? हा, रेडी? हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे, विसरू नका. तळ्यात मळ्यात तळ्यात. यस. कधी लग्न झालं तुमचं?
दोन हजार वीस मध्ये.
काय प्रगती नाही?
नाही,
प्रगती नाही. हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मग यांच्याकडे लक्ष द्या. रेडी? तळ्यात. रेडी? मळ्यात तळ्यात. बरोबर. तळ्यात गेले ना.
तुमच्यामुळे.
मी काय बचत गटाचा फॉर्म भरून बाहेर काढलं का? गेले तुम्ही हो. सर का इकडे हळू हळू हळू. वा वहिनी या इकडे, सेंटर घे. सह्याद्री उठ बाळा. यस, सर का वहिनी इकडे. यस, तुम्ही कुठून आला?
विशालनगरमध्ये.
यस, रेडी? करू सुरुवात. समजा पहिलं बक्षीस तुम्हाला मिळालं तर पहिला फोन कोणाला करणार?
नवऱ्याला. नवऱ्याला.
हा, आणि काय म्हणणार?
मी जिंकले म्हणून.
तुम्हाला गरज आहे एक लाखाची?
हा मग.
का हो वहिनी, लाडक्या बहिणीचा हप्ता नाही आला का?
असंच. येतो येतो, कोणाला नको पैसे.
अच्छा, म्हणजे पाहिजे असं ठरवून आला. वा वा वा, लक्ष द्या यांच्याकडे. हा, बरं समजा तुम्हाला खरंच पहिलं बक्षीस मिळालं, खरं पहिला फोन कोणाला करणार?
हम्म, नवऱ्यालाच.
नवऱ्यालाच करणार. रेडी? तळ्यात बसून घ्या. वहिनी, एक लाखाचा चेक त्या टेबलवर आहे, बघून जा. हळूहळू बिचारी लगेच हजार रुपये एक लाख रुपये पाहिजे म्हणून बसली हो.
माझ्याजवळ नका थांबू.
ह्यांना घालवायचं. कोणाला घालवायचं?
त्यांना त्यांना
काका हे म्हणजे तुम्हाला घालवायचं.
हो, नाहीतर मी जाणार.
हा ना? रेडी? हे मळ्यात आहे, हे तळ्यात आहे. ओके, मळ्यात तळ्यात. वहिनी तुम्ही एवढं हुशार आहे, कसं जाताल बरं? तळ्यात गेल्या बघा दोघी पण. विषयच नको. या इकडे सोनूची मम्मी, कुछ ना कहो. रेडी? रेडी? हा, तळ्यात. अरे ह नका वहिनी. हा, मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. आई काळूबाईचं नाव अंगात वगैरे येत नाही ना? ते हात सोडा, घाण वाटतंय. कसं धरलंय त्यांना सर का? ह्यांचा टांपू पलटी होणार आहे आता. या इकडे. रेडी? तळ्यात.
अच्छा, चालू कर, चालू केले ना. रेडी? तळ्यात रेडी, मळ्यात मळ्यात रेडी, तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात चलो गेल्या. हा रेडी, तळ्यात गेल्या हो, गेल्या वहिनी. सोडवायला लोक पाहिजे. सगळे इकडे हळूहळू इकडे येऊ. अच्छा इकडे चला सगळे इकडे वहिनी. हा ये इकडे.
मला नाही माहिती.
तुम्हाला नाही द्यायचं मी काय सोडवा येणार आहे का? का इच्छा आहे माझी. तर काय सांगाल कार्यक्रम कार्यक्रम पाहता तुम्ही? हो.
इंस्टाग्राम, युट्यूब सगळीकडे.
तुम्ही फॉलोअर आहेत माझे.
हो, आता मी मेसेज केला दोन तीन दिवसा अगोदर, पिंपळे इथे भेटू म्हणून.
राहता कुठं?
पिंपळे निलख.
कार्यक्रम पिंपळे लागलाच आहे, पण कुठं?
या टकले चौक, टकले चौक.
टकले जातात. आणि साहेब
ते पण तिथेच.
दोघं मिळून राहता. कधी लग्न झालं?
तीन वर्ष
प्रगती
नाही.
या ह्यांना घालवायचं. रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात रेडी, मळ्यात मळ्यात हा तळ्यात. सचिन भाऊंना काय सांगाल कार्यक्रमाबद्दल?
खूपच छान अभिनंदन आहे म्हणजे माझं त्यांचं अभिनंदन की त्यांनी एवढं आज आयोजित केलंय.
पण त्यांना आपल्याला नगरपालिकेत पण पाठवायचं आहे,
हो, बघायचंच आहे.
त्यामुळे तुम्हाला त्यांच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे लाडके बहीण म्हणून.
अगदी.
कुठल्या पक्षाचे तुम्हाला माहिती आहे का ते?
नाही.
भाजपचे. दमले तुम्ही. आणि भाजप पक्षाची खूण काय? भाजप हा
मग
बिचारीचं हा दम काय काय झालं काय
आनंदच होता.
कशाबद्दल मी उभा
भेटले.
सह्याद्री मम्मीला सांग ह्यांची दोन्ही भांडी करून सकाळीच येतो डायरेक्ट. ही बिचारी लय एक्साइट आहे हो. मी मी रिप्लाय नसेल केला तुम्हाला, मग केलाय का? वा वा वा, धन्यवाद, स्वागत आहे तुमचं, छान वाटलं तुम्हाला भेटून. रेडी? हा
हो, मला येत ना.
मला तर खूप चांगलं आनंद पोटातच मावना माझ्या. रेडी? मळ्या मळ्या चलो रेडी, तळ्या मळ्या आई वहिनी बाय. हा या या वाल्या सारखं वहिनी. पाटलांचा बैल गा हा, तुम्ही कुठले? कर्नाटक. कुठं राहता? वाकड आपल्याकडेच येतं का? प्र- प्रभाग मोठा आहे वाटतं सचिन भाऊचा जास्त आहे ना? लय लांबचे लांब गेले वातावरण.
कन्फ्यूज होतो.
हा, काय होतंय? मग बोला, ऐका, मी बघू ऐसे समजा, बोला माझ्याशी काय.
तुम्ही थांबले की हारून जाईन पलीकडे.
ये कह रहे हैं मैं उधर थांबो, थांबू क्या?
आपको जो ठीक लगे.
या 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 या. बघा, विचार करा, ही बिचारी महाराष्ट्रातली नाही, झारखंडातली आहे. इससे पहले Talyat malyat कभी खेले थे? इससे पहले कभी खेला ऐसा?
ऐसा गेम नहीं खेला.
ऐसा नहीं खेला. आपल्या बावीस गेल्या, ती बिचारी अजून पाय राहून नाही जागेवरती. आणि सांगणाऱ्या दोघी पण गेल्या होत्या गुलाबी ड्रेस. ज्यांनी त्यांना सांगितलं Talyat malyat काय, त्या बाया गेल्या. ही बिचारी राहिली हळदी कुंकाला इथं. आणि ही पाहुणी आहे, प्रभागातली पण नाही. मैंने कुछ बोला हो, समझे कुछ?
लोग हंसे मतलब कुछ अच्छा ही होगा.
या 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 या. बघा, हे म्हणजे चांगलंच बोलणं एवढं कळलं त्यांना. हा नाही, मुझे आपको मिल मिल के चांगलं वाटतं. या ते ए राधे का येत का हिंदी आपल्याला? यस, हाँ, आनंद होया मेरे को भी.
मुझे भी बहुत अच्छा लगा.
आपको मालूम है आज क्या प्राइस है?
नहीं,
तिला बक्षीस सुद्धा माहित नाही.
मुझे गेम खेलना बहुत पसंद है, इसलिए मैं आई हूँ.
यस यस, जिस दिन फ्री रहूंगा ना मैं, बस ये गेम का दो सौ रुपये चार्जेस तुम्हारे लिए अकेला मोहम्मद करूंगा. रेडी? मळ्यात
कर देते हो आप कंफ्यूज.
इससे पहले जब भी आउट होना, उनको कंफ्यूज करके आउट करे हैं. सब मोबाईल को बघते हैं. वही जात नाही बरं बिचारी, लय चालू एक एक नंतर जातच नाही.
थांबा ना.
अरे कोणाचं काय, तुमचं फाटक्यात पाय कन्फ्युज काय होत आहे? ती बिचारी झाली, तुम्ही कसं कन्फ्युज होताय? वही इकडे आहो, हे भांड कुठे हे इकडे. इथं असल्यावर काय प्रॉब्लेम आहे का? अरे या ना, इथून त्यांना जादू मंत्र करू. रेडी? Talyat malyat तळ्यात मळ्यात मळ्यात. रेडी? Talyat malyat तळ्यात तळ्यात.
म्हणून म्हणलं तिकडं केलं.
काळेवाडी फाट्यावर जाऊ का आता? त्यांना सोडून या बरोबर. वहिनी कुठं आणले त्यांना तुम्ही? सगळे इकडे. तुम्ही नाही ओळखत त्यांना? आता जाताना ओळख करून या, तुम्हाला घालवतो तुम्ही आता. रेडी? तळ्यात. रेडी? मळ्यात मळ्यात. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. परत सावधान. रेडी? मळ्यात तळ्यात. वहिनी तुम्ही फिक्स पाठ करून आले, तळ्यात कधी मळ्यात कधी. यस यस, तळ्यात. रेडी? मळ्यात मळ्यात. रेडी? तळ्यात मळ्यात Talyat malyat तळ्यात तळ्यात हे सगळ्याच वहिनी जिंकल्या. जोरदार टाळ्या वाजवूया.
डान्स करायचा तुमच्यासोबत एकदा. कुठेही गाणं स्टेजवर वाजतंच प्रत्येक होम मिनिस्टरच्या ठिकाणी.
माझं गाणं कुठलं वाला?
माझा दिवाना.
हे एक माझं गाणं आहे की हे ते ट्रॅक काढून ठेवा. बरं, थांबा दोन मिनिटं करूया बस. असू दे, बिचारीची जायच्या आधी इच्छा पूर्ण करू.